नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तेरा आणि चौदा तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी सहा तास, सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार आणि तसाच रविवारी सहा तास कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण रोजच्या व्हिडिओकडे वळूया. आज मार्केट खूपच व्होलटाईल होतं. सगळ्याच्या सगळ्या फर्टिलायझर शेअरमध्ये आज मंदी होती, कारण फर्टिलायझरच्या संदर्भात जी एस टी कमी झाला नाही. फक्त जी एस टी कमी करा अशी विनंती करण्यात आली, प्रत्यक्षात काही झालं नाही. त्यामुळे फर्टिलायझरचे शेअर्स डाऊन होते, मंदीत होते. पेपर बॉक्ससाठी जी एस टी कमी झाला. काही रेल्वे सेवा पुरवते त्या सेवांचा जी एस टी कमी झाला, पण त्याचा शेअरवर काही परिणाम दिसला नाही. आज होल्डिंग कंपन्यांचे शेअर तेजीत होते. आता होल्डिंग कंपन्यांचे शेअर का तेजीत होते? तर या ज्या होल्डिंग कंपन्या असतात त्यांच्याकडे पाच सहा कंपन्यांचे शेअर्स असतात. त्या सगळ्या शेअरचा डिव्हिडंड हा होल्डिंग कंपन्यांकडे जमा होतो. होल्डिंग कंपन्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर डिव्हिडंड डिक्लेअर करतात. त्या डिव्हिडंडची सुद्धा आता रेकॉर्ड डेट आली असेल. त्यामुळे बहुतेक होल्डिंग कंपन्यांचे शेअर आज तेजीत होते. कुठले कुठले? Kalyani investment, J S W holding, Bajaj holding, Pilani investment, Tata investment, B F investment, Rane holding हे सगळे शेअर आज तेजीत होते. तर आपल्याला यावर्षी एंट्री घेता आली नाही तर आपण पुढच्या वर्षी या गोष्टीचा उपयोग करावा की जुलै ऑगस्टमध्ये डिव्हिडंड मिळतात आणि या होल्डिंग कंपन्यांकडे पुष्कळ त्या ग्रुपमधल्या कंपन्यांचं होल्डिंग असतं. दुसरं, उद्या स्पेक्ट्रमचा लिलाव उद्यापासून होणार आहे.
तर हा जो स्पेक्ट्रमचा लिलाव होणार आहे त्या संदर्भात ज्या कंपन्या येणार त्या तर येणारच, म्हणजे ज्या डिपॉझिट्स भरतील स्पेक्ट्रममध्ये सहभागी होतील, पण त्याचबरोबर टेलिकॉम क्षेत्रातल्या सगळ्या कंपन्यांकडे लक्ष राहील. म्हणून मी टेलिकॉम क्षेत्रातल्या कंपन्या आज तुम्हाला दिल्या आहेत. Bharti Airtel, Reliance, Valiant V A L I A N T, Indus Tower, Tata Communication, Bharti Hexa, Avantel A V A N T E L. पूर्वी एक हजार रुपयाच्या जवळपासचा हा शेअर होता, आता स्प्लिट स्प्लिट झाला. H F C L, Sterlite Technology, Tejas, RailTel म्हणजे रेल्वेसाठी टेलिकॉम सेवा पुरवते, M T N L, Vindhya Tele, G T L Infra, Sterlite Technology, Tata Tele, I T I. आता सगळ्यांनाच काही स्पेक्ट्रमचे पैसे परवडणार नाहीत, अगदी एम टी एन एल पण येईल, सगळ्यांना पैसे परवडणार नाहीत, पण एकदा टेलिकॉम क्षेत्राकडे लक्ष गेलं की टेलिकॉम क्षेत्रातल्या सगळ्या कंपन्यांच्या शेअरला थोडीशी गती येते. म्हणून मी तुम्हाला ते सगळे शेअर आज दिले आहेत. आज कार ट्रेडमध्ये मोठं डील व्हायचं होतं, ते झालं. सत्तर पॉईंट सतरा लाख शेअरमध्ये डील झालं, पाचशे एक्क्याऐंशी कोटींचं हे डील झालं. I G L, M G L, Gujarat Gas हे सगळेजण सी एन जीच्या किमती प्रत्येक किलो मागे एक रुपयाने वाढवणार आहेत, त्यामुळे या शेअरमध्ये आज जरा हालचाल होती. मास फायनान्शियल यांनी पाचशे कोटी रुपये क्यू I पीच्या माध्यमातून उभे केले. हिरो मोटो हे एक जुलैपासून त्यांच्या वाहनांच्या किमती वाढवणार आहेत. स्कूटर, मोटरसायकल साधारण पंधराशे रुपयापर्यंत किमती वाढवल्या जातील.
जे एस डब्ल्यू एनर्जीची मुलाखत ऐकायला मिळाली. त्यांना विंड सोलर हायब्रिड पॉवरचं प्रोजेक्ट मिळालं दोनशे मेगावॅटचं दोन वर्षांसाठी. त्याचप्रमाणे नव्वद हजार ton green hydrogen, green oxygen याचं पण प्रोजेक्ट मिळालं आहे. सात पॉईंट वीस लाख जे एस डब्ल्यू स्टीलला मिळालं हे प्रोजेक्ट. ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करायचं आहे आणि ते त्यांचं जे प्रोडक्शन आहे ते सगळं जे एस डब्ल्यू स्टीलला देणार आहे. त्यामुळे त्यांना गिऱ्हाईक कोण याची चिंता नाही. सांघी मुव्हर्स यांना एकशे ऐंशी कोटींच्या दोन वर्क ऑर्डर्स मिळाल्या. त्याचप्रमाणे स्वान एनर्जीनी ट्रम्पमधला T R I U M P H त्याच्यातला एकोणपन्नास टक्के स्टेक चारशे चाळीस कोटी रुपयाला घेतला. सेंच्युरी टेक्स्टाईलनी पुण्यात मंजरी इथं सोळा पॉईंट पाच एकर एवढी जागा घेतली. त्यातून त्यांना दोन हजार पाचशे कोटी रुपये उत्पन्न मिळेल अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे. माझगाव डॉक्स संरक्षण मंत्रालयाबरोबर काल काल्वेरी सबमरीन डीलसाठी बोलणी करती आहे. हे डील पस्तीस हजार कोटींचं आहे. त्याच्यामध्ये माझगाव डॉक्स आणि गार्डन रीच शिप बिल्डर्स यांना ते प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे, पण अजून पुढं सरकलेलं नाही. संरक्षण मंत्रालयाबरोबर बोलणी चालू आहेत. पण मार्केट सध्या खूपच व्होलटाईल आहे. त्या दृष्टीने आपल्याला जपूनच ट्रेड केला पाहिजे. चर्निंग चालू आहे एका सेक्टरमधून दुसऱ्या सेक्टरमध्ये आणि ज्या सेक्टरमध्ये कमी व्हॅल्युएशन आहे, ज्या शेअरकडे कोणाचं लक्ष गेलेलं नाही, अशा शेअरकडे लोकांचा कल जातो आहे आणि जिथे शेअरचा भाव खूप वाढला आहे तिथे प्रॉफिट बुकिंग होताना आपल्याला दिसते आहे. तर तसं आपण जर लक्ष ठेवलं तर आज तुम्हाला बॉम्बे बर्माचा भाव असाच वाढताना दिसला होल्डिंग कंपनीच्या अंतर्गत. तसं तुम्हाला शोधावं लागेल आणि मग त्याची एक लिस्ट करून त्या दृष्टीने लक्ष ठेवावं लागेल. नमस्ते.